नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या your skill चॅनलवर. मी संदीप गणोरकर. तर आज आपण ह्या व्हिडिओत पाहणार आहे R T E admission दोन हजार चोवीस पंचवीसकरिता प्रवेशसाठी अर्ज सुरू झालेला आहे. तर ऑनलाईन अर्ज कसा करायचा याची संपूर्ण माहिती आपण आज ह्या व्हिडिओत पाहणार आहे. तर यामध्ये खूप सारे व्हिडिओ यूट्यूबवर आलेले आहे, पण त्यामध्ये काहीतरी चेंजेस झालेला आहे. तर तो चेंजेस काय झालेला आहे आणि यामध्ये तुम्हाला चेंजेस करून फॉर्म कसा भरायचा आहे याची ए टू झेड माहिती आपण आज ह्या व्हिडिओत पाहणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. असेच सी एस सी माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्सचा रिप्लाय हा तुम्हाला चोवीस तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर आर टी ई ॲडमिशनकरिता तुम्हाला कोणते पण एक ब्राउझर घ्यायचे आहे, त्यामध्ये सर्च करायचं आहे पंच आर टी ई पंचवीस टक्के. जर तुम्ही सर्च केलं तर ही तुम्हाला फर्स्ट वेबसाईट मिळेल, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. याची लिंक मी तुम्हाला डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्हाला या पोर्टलवर येऊन जायचं आहे. इथे तुम्हाला पूर्ण टर्म अँड कंडिशन पूर्ण वाचून घ्यायचे आहे. त्यानंतर ऑनलाईन अप्लिकेशन यावर क्लिक करायचं आहे. ऑनलाईन अप्लिकेशन यावर क्लिक केल्यानंतर न्यू रजिस्ट्रेशन हा ऑप्शन पाहायला मिळेल, यावर क्लिक करायचा आहे. त्यानंतर तुमचा जो पण जिल्हा आहे तो जिल्हा तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर मी इथे नागपूर जिल्हा असल्यामुळे नागपूर जिल्हा हा सिलेक्ट करून घेतला आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुम्हाला ज्या पण मुलाचे ॲडमिशन करायचं आहे त्यांचे नाव टाकायचे आहे. इथे तुम्हाला सरनेम टाकायचं आहे, लक्षात द्या. तर आधार कार्डमध्ये जे स्पेलिंग असेल ते स्पेलिंग टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे फर्स्ट नेममध्ये त्या मुलाचं नाव टाकायचं आहे. तर मी ते मुलाचं नाव टाकून घेत आहे. त्यानंतर मिडल नेममध्ये त्यांच्या वडिलाचं नाव इथे तुम्हाला टाकायचं आहे. आधार कार्डनुसार टाकायचं, लक्षात द्या. आधार कार्डमध्ये जर तरी तुमचं जे लास्ट नेम आहे, सरनेम आहे ते शेवटला असेल तरी चालेल, पण यामध्ये फक्त स्पेलिंग मिस्टेक करायची नाही. जसं याच्यामध्ये दिलेलं आहे लास्ट नेम, त्यानंतर फर्स्ट नेम, त्यानंतर मिडल नेम, त्यानंतर जन्मतारीख जी काही असेल ते तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायची आहे. आणि डिसेबिलिटी असेल तर तुम्हाला अपंग असेल तर तुम्हाला इथे येस करायचं आहे आणि तुम्हाला जे पण डिसेबिलिटी असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे आहे. जर इथे नो असल्या मी इथे नो केलेला आहे. त्यानंतर तुमची जे पण डेट ऑफ बर्थ असेल ती डेट ऑफ बर्थ इथे टाकून घ्यायची आहे. लक्षात द्या, मुलाची डेट ऑफ बर्थ जी त्यांच्या आधार कार्डवर असेल तीच टाकायची आहे, यामध्ये चुकी करायची नाही. तर व्यवस्थितरित्या तुम्हाला ती जी पण त्यांच्या आधार कार्डवर डेट ऑफ बर्थ असेल ती टाकून घ्यायची आहे. आणि वयाचा क्रायटेरियासाठी हा स्क्रीनशॉट तुम्हाला घेऊन घ्यायचा आणि व्यवस्थितरित्या जी पण त्यांची तारीख असेल ती त्यामध्येच तुम्हाला ॲडमिशन करायचं आहे. तर मी ते जे पण त्यांच्या आधार कार्डवर जे जन्मतारीख दिली आहे ते क्लिक करून इथे मला यावर सिलेक्ट करून घेत आहे. त्यानंतर हा कॅप्चा जसा का तसा मला इथे फिल करून घ्यायचा आहे. कॅप्चा चुकवायचा नाही, व्यवस्थितरित्या फिल करायचा आहे. मी इथे कॅप्चा व्यवस्थितरित्या हा फिल करून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे.
त्यानंतर तुम्हाला इथे कॅन्डिडेटचा एकदा व्हेरीफाय करून घ्या तुमचा कॅप्चा व्यवस्थित आहे की नाही. त्यानंतर तुम्हाला इथे खाली मोबाईल नंबर द्यायचा आहे. तर इथे पॅरेंट्सचा मोबाईल नंबर द्यायचा आहे. जो पण पॅरेंट असेल त्या पॅरेंट्सचा इथे तुम्हाला मोबाईल नंबर द्यायचा आहे. तुम्ही इथे मोबाईल नंबर हा देऊन देत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला मोबाईल नंबर हा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर संपूर्ण डिटेल्स व्यवस्थितरित्या बघायचे आहे आणि रजिस्टर्ड या बटनवर क्लिक करायचं आहे. रजिस्टर्ड या बटनवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा युजर I D पाहायला मिळेल आणि पासवर्ड जो आहे तो तुमच्या मोबाईलवर टेक्स्ट मेसेज पाठवलेला आहे, त्यामध्ये तुम्हाला तुमचा पासवर्ड हा पाहायला मिळेल. तर जो पण तुम्ही मोबाईल नंबर आता इथे दिलेला होता त्यावर तुम्हाला एक टेक्स्ट मेसेज आलेला आहे आणि त्यामध्ये तुमचा युजर I D आणि पासवर्ड दोन्ही पण दिलेला आहे. तर मी इथे युजर I D हा कॉपी कॉपी करून घेत आहे आणि कॉपी करून इथे तुम्हाला जे युजर नेम आणि पासवर्ड आहे इथे पेस्ट करायचं आहे. मी इथे जो युजर I D आहे तो पेस्ट करून घेत आहे इथे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे पेस्ट करून घ्यायचं आहे आणि इथे तुम्हाला जो पण आपला पासवर्ड आहे तो तुमच्या मोबाईलवर सेंड करण्यात आला आहे तो पासवर्ड तुम्हाला इथे टाकायचा आहे. तर तुम्हाला एक टेक्स्ट मेसेज आले असेल त्यावर तुम्हाला एक पासवर्ड आला असेल तो पासवर्ड इथे तुम्हाला टाकायचा आहे. तुम्ही इथे पासवर्ड हा टाकून घेताय. तर अशा प्रकारे तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे आणि हा कॅप्चा व्यवस्थितरित्या तुम्हाला इथे फिल करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे हा पासवर्ड फिल केलेला आहे. त्यानंतर लॉग इन या बटनवर क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनवर क्लिक केल्यानंतर जो पण तुम्हाला मोबाईलमध्ये ओ टी पी जो पासवर्ड आलेला होता तो तुम्हाला पुन्हा इथे टाकायचा आहे. ओल्ड पासवर्डमध्ये जो पण तुमच्या मोबाईलवर आलेला होता तोच तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि एक नवीन पासवर्ड तुम्हाला इथे क्रिएट करायचा आहे, जो मी स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे तुम्हाला एक पासवर्ड क्रिएट करून घ्यायचा आहे, स्ट्रॉंग पासवर्ड. त्यानंतर पुन्हा कन्फर्म पासवर्ड यावर क्लिक करून तोच पासवर्ड तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर सबमिट यावर क्लिक करायचा आहे. अशा प्रकारे तुमचा पासवर्ड हा चेंजेस झालेला आहे. त्यानंतर पुन्हा तुमचा जो पण आपण इथे युजर जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि इथे जो पासवर्ड आपण आता नवीन क्रिएट केला होता तो टाकायचा आहे आणि हा कॅप्चा जसा का तसा तुम्हाला इथे फिल करायचा आहे. कॅप्चा व्यवस्थितरित्या फिल करायचा आहे, यामध्ये चुकी करायची नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला हा कॅप्चा व्यवस्थितरित्या फिल करून घ्यायचा आणि लॉग इन या बटनवर क्लिक करायचा आहे. तर पुन्हा आपण एकदा कॅप्चा फिल करून घेऊया. आपला इथे रजिस्ट्रेशन नंबर टाकून घेऊया आणि जो आपला इथे पासवर्ड आपण क्रिएट केला होता तो पासवर्ड टाकूया आणि हा कॅप्चा जसा का तसा पुन्हा फिल करून घेऊया. तर अशा प्रकारे तुम्हाला हा कॅप्चा व्यवस्थितरित्या फिल करायचा आणि लॉग इन या बटनवर क्लिक करायचा आहे. लॉग इन या बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही हा पासवर्ड सेव्हसुद्धा करू शकता. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे तुमचा अप्लिकेशन नंबर दाखवण्यात येईल आणि इथे तुम्हाला तुमचं नाव वगैरे दाखवण्यात येईल. इथे तुम्हाला मराठीमध्ये नाव लिहायचं आहे. तर आता पालकाचे मराठीमध्ये नाव लिहायचं आहे, तर मराठीमध्ये इथे टाईप होत नाही. तर इथे जर तुम्हाला मराठीमध्ये टाईप होत नाही तर काय करायचं आहे, तर मी इथे तुम्हाला एक न्यूज ट्रिक सांगत आहे. त्यामध्ये तुम्हाला तुमचं नोटपॅड ओपन करायचं आहे तुमच्या कॉम्प्युटरमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये आणि इथे नोटपॅडमध्ये तुम्हाला मराठीमध्ये टाईप करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जे पण नाव टाकायचं आहे मी तिथे टाकून घेत आहे आणि हे कॉपी करून इथे तुम्हाला पेस्ट करायचं आहे. तर इथे पेस्ट करून घेत आहे. त्यानंतर फर्स्ट नेममध्ये सुद्धा तुम्हाला तसंच करायचं आहे. जे पण त्यांचं मुलाचं फर्स्ट नेम असेल ते मराठीमध्ये इथे टाईप करून घ्यायचं आहे.
आणि याला कॉपी करायचं आहे आणि पुन्हा इथे पेस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मिडल नेममध्ये सुद्धा त्यांच्या वडिलाचं नाव जे आहे ते तुम्हाला इथे कॉपी करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जे पण मराठी डिटेल्स आहेत ती मराठीमध्ये फिल करायची आहे. त्यानंतर इथे तुम्हाला मदर्सचं नाव टाकायचं आहे. तर मदर्सचं नावामध्ये इथे तुम्हाला आधी आता इंग्लिश इथे इंग्लिश टाकायचं आहे, मराठी टाकायचं नाही. जिथे इंग्लिश दाखवलेलं आहे, इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे फर्स्ट नेम, तर तुम्हाला तिथे इंग्लिशमध्ये लिहायचं आहे. जिथे पहिलं नाव असं दिलेलं आहे तिथे तुम्हाला मराठीमध्ये लिहायचं आहे. तर मी ते इंग्लिशमध्ये हे लिहून घेत आहे. त्यानंतर तुम्हाला इथे पुन्हा आईचे नाव इथे तुम्हाला मराठीमध्ये लिहायचं आहे. जिथे आईचे नाव दिलेलं आहे तुम्हाला तिथे मराठीमध्ये लिहायचं आहे. तुम्ही इथे कीबोर्ड हा चेंज करून घेत आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला मराठीमध्ये हे टाईप करून घ्यायचं आहे आणि हे तुम्हाला इथे पेस्ट करायचं आहे आणि इथे पेस्ट करून घ्यायचं आहे फर्स्ट नेममध्ये. त्यानंतर इथे तुमचं गणोर जे काही नाव आहे ते तुम्हाला इथे सरनेम इथे दिलेलंच आहे. त्यानंतर फर्स्ट नेमसुद्धा मिडल नेममध्ये वडिलाचं नाव दिलेलं आहे. त्यानंतर पुन्हा इथे तुम्हाला इथे तुम्हाला मराठीमध्ये टाकायचं आहे. तर मराठीमध्ये तुम्हाला इथे बघता येईल, तिथे वरतीच आपल्याला दिलेलं आहे, तेच तुम्हाला इथे कॉ खाली कॉपी करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा इथे जे आहे मिडल नेम आहे ते मिडल नेम इथे तुम्हाला मदरच्या याच्यामध्ये वडिलाच्या याच्यात फर्स्ट नेममध्ये टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे मिडल नेम वडिलाचे, तर ते आपल्याला इथे इंग्लिशमध्ये आधी आपण टाईप करून घेऊया. तर मी इथे इंग्लिशमध्ये हे टाईप करून घेत आहे, कीबोर्ड चेंज करून. इथे तुम्हाला मराठी जे पण इंग्लिश आहे ते इंग्लिश व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा इथे मराठीमध्ये टाईप करून घ्यायचं आहे. तर जे पण मराठीमध्ये असेल ते तुम्हाला नोटपॅडवर जाऊन कॉपी करून पेस्ट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला मी नोटपॅडवर जाऊन टाईप करून घेत आहे आणि इथे हे कॉपी करायचं आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला हा संपूर्ण फॉर्म फिल करायचा आहे. त्यानंतर व्यवस्थित या संपूर्ण डिटेल्स तुम्हाला इथे बघून घ्यायची आहे. जर चुकीची असेल तर ती दुरुस्त करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण फॉर्म फिल करून घ्यायचा आहे. त्यानंतर जेंडर जे पण असेल ते मेल असल्यामुळे इथे मेल सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथे विधवा असेल किंवा डिवॉर्स झालेला असेल तर तुम्हाला इथे सर्व ऑप्शन इथे पाहायला मिळेल. जर काही पण नसेल तर जनरल तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. जर सिंगल पॅरेंट्स असेल तर सिंगल पॅरेंट्ससुद्धा इथे सिलेक्ट करू शकता. तर इथे जनरल असल्यामुळे जनरल सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर इथे तुम्हाला ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. जो पण तुमच्या आधार कार्डवर ॲड्रेस असेल त्यानुसारच तुम्हाला इथे ॲड्रेस फिल करायचा आहे. तर मी इथे ॲड्रेस हा फिल करून घेत आहे. व्यवस्थित तिथे ॲड्रेस फिल करायचा आहे, चुकीचा ॲड्रेस टाकायचा नाही.
त्यानंतर तुमच्याकडे जर लँडमार्क असेल तर लँडमार्क वगैरे तुम्ही टाकू शकता किंवा वार्ड नंबर असेल तर वार्ड नंबरसुद्धा लँडमार्कमध्ये टाकू शकता. तर मी ते डायरेक्टली लँडमार्क असल्यामुळे लँडमार्क हा टाकून घेत आहे. त्यानंतर तुमचा जो पण जिल्हा आहे तो जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुमचा जो पण तालुका असेल तो तालुका सिलेक्ट करायचा आहे आणि इथे तुम्हाला व्हिलेजमध्ये व्हिलेज जे पण गाव असेल ते गाव सिलेक्ट करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला गाव सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर लॉंगिट्यूड लॅटिट्यूडसाठी तुम्हाला काही पण करायचं नाही. खाली जो हा जो ऑप्शन आहे, जर तुम्ही याच्या आधी जर आर टी ईमध्ये ॲडमिशन घेतलं असेल तर तुम्हाला येस करायचं आहे, नसल्यास नो करायचं आहे. मी शक्यतो तुम्हाला इथे नो करायचं आहे, तर मी इथे नो केलेला आहे. त्यानंतर सेव्ह या बटनवर क्लिक करायचं आहे. सेव्ह या बटनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस फायनल ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर लॉंगिट्यूड लॅटिट्यूडसाठी तुम्हाला यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला लॉंगिट्यूड लॅटिट्यूड तुम्हाला काही लोक डायरेक्टली इथे यावर क्लिक करत आहे आणि सेव्ह ड्रॉप यावर क्लिक करायचं आहे. तर असं नाही करायचं, तुम्हाला जिथे पण त्यांचं जे मुलगा राहत असेल त्या घरावर त्यांच्या सिलेक्ट करायचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे व्यवस्थितरित्या सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारे जिथे पण त्यांचं गाव असेल इथे ओके करून घ्यायचं आहे. जिथे पण त्यांचं घर असेल त्यावर इथे हा कर्सल आहे, हा कर्सल घेऊन जायचा आहे. तर इथे मी बघून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तर इथे अशा प्रकारे हे जे गाव आहे, मुलाचं घर आहे ते इथे आहे. तर मी हा कर्सल इथे अशा प्रकारे घेऊन गेलेला आहे आणि सेव्ह अँड अपडेट यावर क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड अपडेट यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे त्यांचा लँग्वेज आणि लॅटिट्यूड आलेला आहे. त्यानंतर सेव्ह या बटनवर क्लिक करायचं आहे. सेव्ह या बटनवर क्लिक केल्यानंतर ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुम्हाला इथे सेव्ह करायला विसरायचं नाही, लक्षात द्या. जर एकदा नाही झालं तर तुमच्या लक्षात नसेल तर दोनदा क्लिक करा. त्यानंतर अशा प्रकारचं अप्लिकेशन यावर क्लिक करायचं आहे. अप्लिकेशन यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे फर्स्ट स्टँडर्डमध्ये टाकायचं आहे की के जी वनमध्ये टाकायचं आहे. इथे तुम्हाला ऑप्शन पाहायला मिळेल तुमच्या वयानुसार. तर इथे मला फर्स्ट स्टँडर्ड टाकला टाकायचं असल्यामुळे फर्स्ट स्टँडर्ड क्लिक केलेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा जे पण रिलिजन असेल, हिंदू मुस्लिम जे काही असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. आणि इथे तुम्हाला कास्ट ओ बी सी select केले असल्यास मला इथे कास्ट सर्टिफिकेट हे मॅन्डेटरी आहे, त्यामुळे इथे कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे ॲडमिशनच्या वेळेस. तर तेवढी तुम्हाला जी कास्ट सर्टिफिकेट आहे ती मुलाची काढून ठेवायची आहे. तर इथे मी ओ बी सी सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर डिसेबिलिटी असेल तर तुम्ही इथे डिसेबिलिटी यस करून यामध्ये बघू शकता, यामध्ये चेंजेस झालेला आहे. आपण याच्या आधी जो फॉर्म भरत होतो त्यामध्ये येस करत होतो, पण याच्यामध्ये येस केल्या असल्यास काही ऑप्शन येत नव्हते. त्यानंतर इथे तुम्हाला एच आय व्ही जे मुलं किंवा आईवडील असतील तर त्यांचेसुद्धा इथे ऑप्शन दिलेले आहे. यामध्ये आधी जो फॉर्म होता त्यामध्ये याच्यावर चेंजेस आलेले होते. तर अशा प्रकारे तुम्हाला त्यानंतर पॅन कार्ड असेल, त्यानंतर आधार कार्ड तुम्हाला इथे टाकायचं आहे. तर मुलाचा आधार कार्ड नंबर इथे टाकायचा आहे, लक्षात द्या, पॅरेंटचा वगैरे टाकायचा नाही. जर नसेल तुमच्याकडे नो करायचा आहे आणि रिसिप्ट म्हणून एक ऑप्शन येईल, तो रिसिप्टच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. तुमच्याकडे आधार कार्ड नसेल तरी चालेल, पण तुमच्याकडे रिसिप्ट असणे जरुरी आहे. त्यानंतर पॅन कार्ड नंबर टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे. पॅन कार्ड नंबर हा मॅन्डेटरी नाही, असेल तरच टाकू शकता. ईमेल I डीसुद्धा मॅन्डेटरी आहे. त्यानंतर ॲड्रेस प्रूफ हा मॅन्डेटरी आहे, लक्षात द्या. त्यानंतर तुम्हाला इथे जे ऑप्शन मॅन्डेटरी आहे तेच तुम्हाला इथे सिलेक्ट करायला आलेले आहे. यामध्ये सुद्धा चेंजेस झालेला आहे. या आधीच्या फॉर्ममध्ये असे ऑप्शन नव्हते, तुम्हाला स्वतः क्लिक करावं लागत होते. तर यामध्ये जे काही मॅन्डेटरी ऑप्शन आहे ते तुम्हाला इथे ॲटोमॅटिकली आले आहे, तुम्हाला सिलेक्ट करावंच लागणार आहे. त्यानंतर सेव्ह या बटनवर क्लिक करायचं आहे. सेव्ह या बटनवर क्लिक केल्यानंतर सक्सेसफुली अशा प्रकारे तुम्हाला ऑप्शन हा पाहायला मिळेल. त्यानंतर स्कूल सिलेक्शन यावर क्लिक करायचं आहे. स्कूल सिलेक्शन केल्यानंतर इथे तुम्हाला दोन ऑप्शन पाहायला मिळेल, एक एक किलोमीटरच्या आत आणि एक तीन किलोमीटरच्या आत. तर मला इथे एक किलोमीटरमध्ये एकच शाळा दाखवत आहे आणि लक्षात असू द्या, यामध्ये जे काही प्रायव्हेट शाळा आहेत त्या सध्या तरी याच्यामध्ये ॲडमिशन सुरू झालेले नाही. यामध्ये जेवढी तुमचे गव्हर्मेंट आर टीच्या अंतर्गत गव्हर्मेंटमध्ये पूर्णतः जागा भरल्या जात नाही तोपर्यंत तुम्हाला यामध्ये प्रायव्हेट शाळेमध्ये ॲडमिशन करता येणार नाही. तर सर्वात आधी तुम्हाला प्रेफरन्स हा गव्हर्मेंट शाळेसाठी द्यायचा आहे. तुम्हाला प्रायव्हेट शाळेमध्ये तुमचा प्रेफरन्स घेतला जाणार नाही. जेवढी त्या गव्हर्मेंट शाळा फुल होत नाही तेवढी तुम्हाला त्यामध्ये प्रायव्हेट शाळेमध्ये ॲडमिशन करता येणार नाही किंवा ज्या पण इंग्लिश मीडियमच्या शाळा असेल त्यामध्ये ॲडमिशन करता येणार नाही. तर तुम्हाला जे पण तुमच्या जवळील गव्हर्मेंट ही असेल शाळा असेल, जर तुमच्या आसपास एक किलोमीटरच्या आत किंवा तीन किलोमीटरच्या आत कोणतीही गव्हर्मेंट स्कूल नसेल तर तुम्हाला इथे प्रायव्हेटचा ऑप्शनसुद्धा इथे शो होतील, लक्षात असू द्या. पण जर तुमच्या त्यामध्ये जर तुमच्या आसपास जर फक्त गव्हर्मेंट शाळा असतील आणि प्रायव्हेट सेवा शाळासुद्धा असतील पण त्यामध्ये ॲडमिशन जेवढी फुल होणार नाही, जेवढी गव्हर्मेंटच्या शाळेमध्ये ॲडमिशन जे पंचवीस जागा आहे किंवा ज्या पण जागा आहे त्या फुल होणार नाहीत तेवढी तुम्हाला तो ऑप्शन ओपन होणार नाही. तुम्ही इथे झेड पी यू पी माझ्या गावची जी शाळा आहे ती इथे सिलेक्ट करायचा आलेली आहे तर ती सिलेक्ट करणार आहे. तर जेवढी त्यामध्ये पंचवीस जागा झालेल्या आहेत त्या शाळेच्या जेवढी पंचवीस जागा ओपन होणार नाही, भरल्या जाणार नाही, त्यापर्यंत तेव्हापर्यंत त्यामध्ये सेकंड जो प्रायव्हेट शाळेचा ऑप्शन आहे तो इथे क्लिक करता येणार नाही. तर अशा प्रकारे ही नवीन अपडेट होती. तर इथे मी जी पण शाळा आहे ती सिलेक्ट करून घेत आहे. यामध्ये तुम्ही व्हॅकन्सीज बघू शकता, इथे अकरा एक. तर अशा प्रकारे तुम्हाला जे पण तुमच्या आसपासचे शाळा असतील ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर मी इथे गव्हर्मेंट शाळा ही सिलेक्ट केलेली आहे. इथे पंचवीस जागा असल्यामुळे मी इथे सिलेक्ट केलेलं आहे, पण तुम्हाला जे पण जागा जास्त असतील ते शाळा तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे पुन्हा जर तुम्ही स्कूल सिलेक्शन यावर आल्यास तुम्हाला जर क्लिअर करायचं असेल तर तुम्ही ऑल क्लिअर यावर क्लिक करून ते ज्या पण तुम्ही शाळा सिलेक्ट केल्या आहेत त्या क्लिअर करू शकता. जर तुम्हाला डिलीट करायची असेल, तुम्ही जास्तीच्या शाळा जर निवडल्या असेल तर तुम्ही ते क्लिअरसुद्धा करू शकता. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला पुन्हा फॉर्म सबमिशन यावर क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला जे पण संपूर्ण डिटेल्स व्यवस्थितरित्या बघून घ्यायचे आहे. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील, काही शंका असतील तर तुम्हाला इथे जिथे पण तुम्हाला तुमचा फॉर्म चुकला असेल तर त्यावर क्लिक करून तुम्ही इथे फॉर्म आता दुरुस्त करू शकता. पण यानंतरची स्टेप जर तुम्ही पार केली तर त्यामध्ये तुम्हाला दुरुस्त करता येणार नाही, त्यामुळे लक्षात असू द्या. तुम्हाला जर काही चुकी वाटत असेल, तुम्हाला जर अप्लिकेशनमध्ये चुकी वाटत असेल तर तुम्ही अप्लिकेशनवर क्लिक करू शकता. त्यानंतर I agree यावर क्लिक करायचा. लोके लोकेशन एकदा बघून घ्यायचं आहे व्यवस्थित आहे की नाही. जर व्यवस्थित असेल तर तुम्हाला इथे सबमिट यावर क्लिक करायचं. कन्फर्म अँड सबमिट यावर क्लिक केल्यानंतर ओके करायचा आहे. ओके केल्यानंतर तुमचा फॉर्म आता कधीही करेक्शन करता येणार नाही, लक्षात द्या. त्यानंतर ओके या बटनवर क्लिक करायचं आहे. ओके यावर क्लिक केल्यानंतर तुमचा फॉर्म आता सबमिट झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा फॉर्म सबमिट जर प्रिंट हवी आहे तर तुम्हाला इथे फॉर्म सबमिशन यावर क्लिक करायचं आहे आणि यावर क्लिक करून तुम्हाला तुमची जनरेट पी डी एफ यावर क्लिक करा. जनरेट पी डी एफवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला तुमची जी पी डी एफ आहे, तो फॉर्म आहे तो अशा प्रकारे तुम्हाला प्रिंट करायचा आहे आणि हा कस्टमरला द्यायचा आहे. जोपर्यंत तुमचे ॲडमिशन होत नाही हा फॉर्म तुम्हाला जपून ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला हे संपूर्ण फॉर्म भरायचा आहे. तुम्ही हा फॉर्म तुमच्या मोबाईल किंवा पी सी लॅपटॉपवरून घरूनसुद्धा भरू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला हा फॉर्म फिलअप करायचा होता. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्सचा रिप्लाय हा तुम्हाला चोवीस तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. आणि असेच C S C माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.